हॅलो, नमस्कार. तर चला आज मी तुमच्यासोबत एक संडे स्पेशल रेसिपी शेअर करते. म्हणजे ही मी संडेला बनवली होती. तर ही आहे आपल्या भारताची नाही आहे, भारताच्या बाहेरची आहे. तर ही आहे Korean corn dog, जी आज आपण बनवणार आहोत. खूप यमी आणि खूप टेस्टी लागते ही डिश खायला आणि बनवायलाही खूप जास्त तामझाम नाही आहे, थोडंसं लागतं पण बनते लवकर, पण खायला खूप अल्टिमेट लागते. सो ही ना मी संडेला बनवली होती. मी सुद्धा फर्स्ट टाईमच ट्राय केली, पण फर्स्ट टाईममध्ये सुद्धा ही मस्त बनवून तयार झाली. सामानाची लिस्ट मी तुम्हाला दिलेली आहे, त्याप्रमाणे सगळं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरू करूया. इथे मी ना थोडंसं कोंबट पाणी घेतलेलं आहे. खूप गरम नाही, खूप थंड नाही, तुमच्या बोटाला सहन होईल इतकं गरम पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाकायची आहे आणि एक चमचा ईस्ट घालायचा आहे. साखरेने ईस्ट ॲक्टिवेट व्हायला मदत मिळते म्हणून आपण हे घालणार आहोत. ते दहा मिनटं साईडला ठेवून देऊया. ईस्ट ॲक्टिवेट होते आहे तोच तर आपण बटाटा घेतलेला आहे. त्याचे ना ॲक्च्युली खूप बारीक बारीक काप करून घ्यायचे होते, माझे थोडेसे मोठे झाले. तुम्ही करताना ना एकदम बारीक बारीक चॉप करून घ्याल, खूप बारीक पण नाही, म्हणजे ते थोडेसे दाताखाली यायला हवे एवढे. ह्याला ना मी गरम पाण्यामध्ये ब्लांच करायला ठेवणार आहे एक पाच मिनटं, जास्त नाही ठेवायचं आहे, फक्त पाच मिनटं ठेवायचं आहे आणि मग ह्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. आता इथे आपल्याला घ्यायचं आहे चीजचा एक क्यूब घ्यायचा आहे, जो इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होतो. आता मला ना मोझरेलाची स्टिक नाही मिळाली तर मी इथे प्रोसेस चीज घेतलेला आहे. आता जर तुम्हाला मोझरेला नाही मिळालं तर प्रोसेसनी पण बनतं. आता प्रत्येक जागी मोझरेला स्टिक मिळेलच असं नाही आहे. आता मी खूप शोधलं, मला कुठेच नाही मिळाली, शेवटी मला हे मोझरेला स्टिक मिळाली तर मी ही घेऊन घेतली. ह्याचे ना मी छोटे छोटे काप करते, खूप मोठे मोठे करत नाही आहे, कारण मग ते तळायला पण प्रॉब्लेम होतो आणि ते बाइंडिंगला पण त्रास देतात. त्यामुळे मी खूप मोठे मोठे नाही घेत आहे, मी ह्याचे छोटे छोटे साईज करते, म्हणजे खायला पण बरे पडतात. तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, तुम्हाला जर मोठे हवे असेल तर तुम्ही मोठे पण करू शकता. असे ना काड्या घालून घ्यायच्या, याच्यामध्ये स्कीवर्स मिळतात विकत मार्केटमध्ये, त्या ह्याच्यामध्ये बरोबर मिडलमध्ये घालायच्या, एंडपर्यंत घालायच्या, कारण चीज मेल्ट होतं ना, तर मग ते नंतर काड्या राहत नाही बरोबर, तर पूर्ण टोकापर्यंत घालायचं. इथे ब्रेड क्रम्स घेतलेत मी. आता जर तुम्हाला ब्रेड क्रम्स नाही मिळाले ना तर जे खारी असते ना, खारी मिळते आपल्याला, तीसुद्धा तुम्ही बारीक करून वापरू शकता. कंपल्सरी नाही आहे ब्रेड क्रम्सच पाहिजे म्हणून, किंवा तुम्ही ब्रेड क्रम्स घरी पण बनवू शकता. आता इथे दहा मिनिटानंतर आपलं ईस्ट जे आहे ते छान ॲक्टिवेट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी कॉर्नफ्लोअर घालते. कॉर्नफ्लोअर म्हणजे की जे मक्याच्या आपण पोळ्या बनवतो की नाही, मक्के की रोटी म्हणतात, त्याचा पीठ घेतलेला आहे. हे व्हाईटवालं कॉर्नफ्लॉवर नाही आहे, जे घट्टपणा यासाठी आपण वापरतो. आणि तेवढाच मैदा घेतला आहे, प्लस वरती दोन टेबलस्पून नंतर मी ॲड पण केला होता, थोडा कमी वाटला म्हणून. याला ना याच्यामध्ये हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे ना आपल्याला थोडंसं पातळ हवं आहे, खूप घट्ट नको आहे आणि खूप पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हवं आहे. तर वरती ना परत मी थोडंसं दोन चमचे पाणी घातलं होतं, कारण हे थोडंसं खूप घट्ट वाटत होतं एकदम. म्हणजे आपल्याला हे कोटिंग करण्यासाठी हवं आहे ना, त्यामुळे ह्याला खूप असं घट्ट पिझ्झा डोसारखं बनायचं नाही आहे किंवा खूप असं पातळ पण नाही पाहिजे, थोडं स्ट्रेची कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे हवं आहे. आता त्याला ना आपण परत फर्मेंट करायला ठेवून देऊया एक अर्धा तासाकरता. आणि आता इथे जो बटाटा होता त्यातलं सगळं पाणी मी काढून टाकलं आणि त्यातलं जे जास्तीचं एक्सेस पाणी होतं ते पण वाईप आउट करून टाकलं आहे. आता बघा हे आपलं फर्मेंट झालं आहे, तर हे सगळं असं अरेंज करून घ्यायचं. ह्याला ना काडीनी स्टिक ह्याच्यात घालायची आणि ह्याला फिरवत फिरवत ह्याला कोट करायचं. कारण सांगते, हे ना ह्याच्यावर व्यवस्थित कोट होत नाही, ते सरकत जातं. त्यामुळे जर ह्याला परफेक्ट कोटिंग हवं असेल तर त्याला सतत त्या काडीला ना फिरवत राहायचं, जेणेकरून ते कोटिंग आहे त्याच्यावर बसली राहील चीजवर. हलका बटाटा ह्याला कोट करून घ्यायचा आणि नंतर ह्याला ब्रेड क्रम्समध्ये घालायचं आणि हाताने थोडंसं हलकं प्रेस करून करून ह्याला कोट करायचा. कारण कसं असतं ना, हे जे आपण फर्मेंटेशन जे बनवलेलं आहे ना, हे ना व्यवस्थित पूर्णतः त्या पिझ्झावर स्टिक होऊन बसत नाही. तर तुम्ही बनवाल तेव्हा तुम्हाला असं समजेल की हे ना व्यवस्थित स्टिक होत नाही, तर ह्याला थोडंसं हाताने प्रेस करायचं. अशा पद्धतीने ह्याला प्रेस करून आपण ह्याला तळून घ्यायचं. तेल आपल्याला चांगलं गरम पाहिजे याच्यासाठी, कोमट तेलात घालू नका. तेल छान गरम झालं की ह्याला घाला. दोन ते तीन मिनटं लागतात ह्याला तळून घ्यायला, खूप तळायची गरज नाही आहे याला. हलकंसं ह्याला दोन तीन मिनटं तळून घ्यायचं आणि साईडला काढून घ्यायचं. हे बघा आपला हा एक कॉर्नडॉग बनवून तयार झालेला आहे. आता जर तुम्हाला असं वाटत असेल ना की बा आपल्या स्टिक चीजची स्टिकवर ना ते कोटिंग बसत नाही आहे, तर हलकं तुम्ही ते मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर घेऊन ना ह्या चीजला कोट करून घ्यायचं आणि मग रिपीट प्रोसेस तशीच पुढे करायची. फक्त जेव्हा तुम्ही ते फर्मेंटेशनच्या बॅटरमध्ये घालाल ना तेव्हा त्याला छान फिरवत फिरवत त्याला कोट करा, जेणेकरून ते छान एका जागेवर बसलं राहील, नाही तर ते सरकतं, टिकून राहत नाही जास्त वेळ. तर असे हे आपले सगळे कॉर्न डॉग बनवून तयार झालेले आहे. मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. आता जसं मोझरेला स्टिकला जशी स्ट्रिंग येते ना तशी स्ट्रिंग याला येणार नाही, पण हे चीज छान मेल्ट झालेलं आहे आणि खायलासुद्धा खूप अल्टिमेट लागतं. सो ही रेसिपी ना तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा मी तुम्हाला एक अजून छान ओपन करून दाखवते. चीज चांगलं मेल्ट होतं, सगळं व्यवस्थित होतं, त्यामुळे असं कुठे अडत नाही की बा मोझरेला नाही आहे. प्रोसेस चीजनी पण खूप छान बनवून तयार होते. सो हा आमचा संडेचा मेनू होता, संध्याकाळचा, मुलांसाठी ट्रीट होती. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली मला सांगा. चॅनलला शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.